नवीन आलेल्यांना काल आले ना आज तुम्ही तिकीट दिली आणि जे सगळे गुन्हे दाखल करून घेऊन कोर्टामध्ये चकरा मारून दंड भरून आंदोलन करून लाठ्या काठ्या खाऊन जे कार्यकर्ते ज्यांनी पक्षासाठी सगळं काही हे केलं त्यांना बाजूला ठेवलं.
बर बरोबर
मुला सुनांचं तर झालं पण कार्यकर्त्यांना सुद्धा मिळाले नाही ना.
तिकीट दिलं जातं. मी सध्या भाजपच्या प्रचार कार्यालयामध्ये आहे. आपण जर पाहिलं तर सकाळपासून येथे महिलांनी राडा घातला होता. याच भाजपच्या प्रचार कार्यालयामध्ये मंत्री अतुल सावे आणि खासदार भागवत कराड यांची पत्रकार परिषद झाली आणि युती तुटली अशी घोषणा झाली. मात्र त्यानंतर काही महिलांनी याच्यामध्ये येऊन आम्हाला तिकीट का दिलं नाही, आम्ही तीस वर्षापासून भाजपचा प्रचार केला, अनेक केसेस अंगावर घेतल्या, मात्र जेव्हा आम्हाला तिकीट देण्याची वेळ आली तेव्हा जे नेत्यांच्या जवळचे लोक आहेत त्यांच्या बायकांना या तिकीट देण्यात आलं आणि त्याच्यामुळे कुठेतरी आमची नाराजी आहे आणि आम्ही इतक्या वर्षही भाजपमध्ये काम करून किंवा पक्षामध्ये काम करून आम्हाला काहीच मिळालं नाही अशा भावना सुद्धा महिलांनी व्यक्त केल्या. एवढंच नव्हे तर काही महिलांनी स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. आपण जर पाहिलं तर अनेक महिला सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात. पोलिसांचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त सुद्धा येथे आहे आणि अनेक महिलांचा हे रोष आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत काही महिला आहेत.
तयार नाही.
नेमक्या काय काय भावना आहेत तुमच्या? तुम्ही सकाळपासून इथे नाराजी व्यक्त करताय.
भावना ह्याच की नवीन आलेल्यांना काल आले ना आज तुम्ही तिकीट दिली आणि जे सगळे गुन्हे दाखल करून घेऊन कोर्टामध्ये चकरा मारून दंड भरून आंदोलन करून लाठ्या काठ्या खाऊन जे कार्यकर्ते ज्यांनी पक्षासाठी सगळं काही हे केलं त्यांना बाजूला ठेवलं आणि नवीन येणाऱ्यांच्यासाठी पायघड्या टाकल्या.
बर बरोबर. कुठेतरी भाजपमध्ये आता जे नवीन आले त्यांना संधी दिल्या जाते का? तुमची घुस घुसखोरी होते म्हणजे जे जुने कार्यकर्ते ज्यांची घुसमट होते.
नक्कीच नक्कीच. ज्यांचं ज्यांचं हो, ज्यांनी कामं केली आहेत त्यांना न्याय द्यायला पाहिजे.
हा बर हा
कारण शेवटी काय असतं, लोकसभा विधानसभा हे वरच्या लेवलचं हे असतं, पण सामान्य कार्यकर्ता त्याच्यासाठी हीच निवडणूक असते की त्याला कुठेतरी एक संधी घ्यावीशी वाटते आणि ती जर नाही दिली तर मग उपयोग
बरोबर बरोबर. बरं, अनेक महिलांनी पैसे घेऊन तिकीट देते असा आरोप सुद्धा केलाय.
घडलंय असं
बर, म्हणजे त्या
काही मंडळींनी घेतली. मी मी त्याचा पुरावा माझ्याकडे नाहीये.
बर बर. आणि तुम्ही जर पाहिलं तर तुम्ही अनेक वर्षापासून सक्रिय आहात राजकारणामध्ये, पण कुठेतरी तुमच्यावर सुद्धा ही वेळ आली कशामुळे?
हो हो, अन्याय झाला. ते पक्षाच्या नेत्यांना विचारा ना की तुम्ही असा अन्याय का केला.
म्हणजे पक्षातील जे नेते आहेत त्यांच्याच मुलांना तिकीट वगैरे सुनेंना तिकीट दिलं जातं.
मुला सुनांचं तर झालं पण कार्यकर्त्यांना सुद्धा मिळाले नाही ना.
आपण जर पाहिलं तर इकडे या प्रचार कार्यालयामध्ये या प्रकारे हा राडा झाला होता. आपल्यासोबत अधिकारी सुद्धा आहेत, काही महिला सुद्धा आहेत, त्या या भावना व्यक्त करतायत. आपण जर पाहिलं तर हा पोलीस सुद्धा इथे आलेले आहेत. मुख्य म्हणजे आयुक्त उपायुक्त सुद्धा इथे, डीसीपी सुद्धा इथे आलेले आहेत आणि सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात पोलिसांचा इथे बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय.
इथं अनेक घडामोडी सकाळपासून ते घडल्यात. दोन तीन तास हा सगळा राडा या संभाजीनगरच्या प्रचार कार्यालयामध्ये झालाय. एवढंच नव्हे तर ज्या रूम मध्ये मंत्री अतुल सावे आणि खासदार भागवत कराड हे बसले होते त्याच रूमचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न सुद्धा या नाराज कार्यकर्त्यांनी केला होता आणि आम्हाला न्याय का मिळत नाही असं भावना व्यक्त केली होती. काय म्हणताल, मोठ्या प्रमाणात इथे राडा तुम्हाला पाहायला मिळतोय, कुठेतरी कार्यकर्ते नाराज आहेत?
नाराज नाराज म्हणजे आता शंभर टक्के आता दहा वर्षां पंधरा वर्ष आम्ही काम करत आहे. अपेक्षा आहे मला, आम्ही ए बी फॉर्मसाठी थांबलेलो आहे, शब्द दिलेला आहे.
बर
आता बघू आता काय होतं काय नाही, पण मला अपेक्षा आहे की मला भेटेल, कारण की माझं काम बोलतंय. मी माझं काम वगैरे बघशाल तर तुम्ही परेशान होता सर्व. मी कामाच्या भरावर मी आणलेलं आहे.
बरं, एवढी नाराजी असूनही तुमच्या शर्टवर आम्हाला कमळाचं चिन्ह पाहायला मिळते, कुठेतरी अजूनही ती भावना आहे?
मी भाजप मी भाजप कार्यकर्ता आहे, मला भाजपवर भरोसा आहे, माझा शंभर टक्के भरोसा आहे.
बर, हा, किती वर्षापासून तुम्ही भाजपशी जोडले गेले?
मी जवळपास मी दोन हजार पंधरा पासून मी जवळपास मी वीस वर्षापासून भाजपला जोडलेलो आहे.
बरोबर, पण कुठेतरी जे नवीन आले, दुसऱ्या पक्षातून आले, त्यांनाच भाजप संधी देते.
माझ्या वार्डा हो ना, आणि माझं म्हणणं काय आहे, मिरिटमध्ये काम केलं पाहिजे त्याने.
बरोबर,
आणि मला अजून पण भरोसा आहे शंभर टक्के केनेकर साहेब, अतुल सावे साहेब आणि भागवत कराड साहेब हे शंभर टक्के हे न्याय देतील. आणि अजून पण अजून पण दीड अजून पण दीड दीड तास बाकी आहे.
बरं, आयात उमेदवाराला बरं, आयात उमेदवारांना संधी देण्याचं कुठेतरी भाजप नेत्यांचं ठरलेलं आहे का?
नाही, मला अपेक्षा आहे शंभर टक्के काही ना काही वर बातमी गेलेली आहे, शंभर टक्के मला असं वाटतं की न्याय भेटेल. आम्ही सर जे बसलेले आहे आता शंभर एक कार्यकर्ते भाजप शंभर टक्के आहे, शंभर टक्के आहे.
बरं, अजून अपेक्षा आहेत का सगळं झाल्यानंतर?
माझं बघा ना, काम बघा ना, माझ्या कामाच्या भरोश्यावर मी आलेलो आहे.
काम आहे ना. नक्कीच आपण जर पाहिलं तर या प्रकारे हे काम आपल्याला पाहायला मिळतात.
बघा ना, पंधरा वर्ष.
कुठेतरी सगळं काम करूनही इतक्या वर्ष पक्षाशी एकनिष्ठ राहूनही एकनिष्ठ राहूनही जे आयात केलेले उमेदवार आहेत किंवा दुसऱ्या पक्षातून ऐन वेळेस निवडणुकीपुरते आलेले उमेदवार आहेत त्यांनाच भाजप आणि भाजप नेते संधी देत आहेत का, असा तो सवाल सुद्धा हे भाजपचे जुने कार्यकर्ते करत आहेत. आणि आता कुठेतरी भाजपमध्ये घुसमट होते असं वक्तव्य सुद्धा या जुन्या कार्यकर्त्यांचं आहे. त्यामुळे येईल त्याला संधी आणि पैसे देऊन तिकीट हा हे प्रकार घडतायत का, असा प्रश्न या कार्यकर्त्यांनी आता उपस्थित केला आहे. विराम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.